हॅलो नमस्कार, welcome back to my channel. तर आज आपण बघणार आहोत हलवा मच्छी, त्याची आपण संपूर्ण थाळी, रस्सा, फ्राय आणि थोडासा ट्विस्ट. तर इथे सगळ्यात आधी मी ना एक थोडंसं छोटं वाटण बनवून घेणार आहे. आपल्याला मच्छी आहे ती मॅरिनेट करायची. तिथे आलं घेतलं आहे, कोथिंबीर घेतलेली आहे आणि त्याचप्रमाणे लसणाच्या पाकळ्या घेतल्या. लसूण सोलला नाही आहे, डायरेक्ट लसणाच्या पाकळीसकट म्हणजे सालीसकट घेतला आहे आणि त्याला छान चेचून घेणार आहे आणि त्याची एक पेस्ट बनवून घेणार आहे खलबत्त्यामध्ये. हे झाल्यानंतर ह्याला आपण बाजूला ठेवायचं आणि छान ही पेस्ट झालेली आहे थोडंसं ऑथेंटिक फ्लेवर देण्यासाठी. आणि इथे तुम्ही बघू शकता फिश आहे स्वच्छ मी धुवून घेतलेले आहेत, हलव्याचे असे काप करून आणलेले आहेत पातळ पातळ. तर आता हे थोडंसं डिवाइड होणार आहे कारण की मुलांसाठी आणि आमच्यासाठी, मुलांना बिना तिखटाचं आणि आमच्यासाठी दोन वेळेच्या हिशोबाने ही फिश आहे. तर आपण जे पेस्ट बनवून घेतली खलबत्त्यातली, मी ती दोन्ही ह्याला थोडे थोडे लावून घेणार आहे. लहान मुलांना मी जास्त तिखट नाही, लहान आहे त्यामुळे हळद मीठ वगैरे एवढंच, पण आलं लसूण टेस्ट येते त्याच्यामुळे ते लावून घ्यायचं. आता तुम्ही ते बघू शकता मस्त व्यवस्थित लावून घेतले. आता आपण ह्यामध्ये मसाले घालणार आहोत. तर चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि त्याच्यानंतर लहान मुलांच्या ह्याच्यामध्ये हळद घालणार आहे आणि आपल्या ह्याच्यामध्ये लाल तिखट, घरचा मसाला जो का आहे आणि जितपत तुम्ही तिखट खाता तितपत तिखट खाय म्हणजे घालायचं आहे आणि ते व्यवस्थित छान असं लावून घ्यायचं, फिशला मिक्स करायचं आणि एका बाजूला ठेवून द्यायचं. आणि त्याच्या आधी शेवटला अगदी मॅरिनेशन केल्यानंतर थोडंसं त्याच्यावरती आपण लिंबू पिळणार आहोत असं. लिंबू पिळल्यानंतर ॲक्च्युली माझ्या लक्षात आलं की मी जे मॅरिनेट केलं आहे ते पितळेच्या ताटामध्ये केलं आणि पितळेचं माझं ताट आतून कलई केलेलं नाही आहे आणि त्याच्यामुळे मग हे ताटातनं काढून एका वेगळ्या वाडग्यामध्ये ठेवलं असं. तर ह्याच्यामध्ये लहान मुलांच्या ह्याच्यात पण मी लिंबू पिळलेलं आहे. आता इथे मी कोळंब्या घेतलेल्या आहेत, तर कोळंब्या त्या पण डिवाइड होणार आहेत दोन ह्याच्यामध्ये, मुलांसाठी दोन वेळेच्या हिशोबाने, कारण की मुलं कधी कधी नुसतं खातात. तर हळद मीठ आणि आपण आलं लसूणाची जी पेस्ट केली आहे विथ कोथिंबीर ती थोडीशी लावायची आणि साईडला ठेवणार आहे. सेम प्रोसेसमध्ये आमच्या पण कोलंब्या म्हणजे मोठ्या माणसांच्या आलं लसूण पेस्ट आणि लाल तिखट आणि थोडंसं लिंबू आणि चवीप्रमाणे मीठ हे सगळं व्यवस्थित लावून घ्यायचं आहे आणि मिक्स करून ते साईडला ठेवायचं. सो मॅरिनेट करायला खूप वेळ नाही ठेवायचं, हार्डली पंधरा वीस मिनटं खूप झाले त्याच्यासाठी फिशला. तर अशा पद्धतीने सगळे फिश आहेत मॅरिनेट झाले आहे. हलव्याचे जी डोक्यांचा भाग असतो तो मी रश्श्यासाठी ठेवला, कारण की आमच्याकडे ना रश्श्यातले फिश जास्त खात नाही, आमच्याकडे फ्राय आवडतं. सो अशा पद्धतीने सगळं मॅरिनेशन झालं. आता मी रश्श्याची आपण सुरुवात करूया. तर इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये एक अर्धा इंच आलं घेतलेलं आहे, त्याचप्रमाणे खोबरं घ्यायचं, अगदी थोडंसं खोबरं म्हणजे ह्यातलंही मी थोडं ठेवलेलं आहे. चवी कोथिंबीर, एकच कांदा घेतलेला आहे.
आणि लसूण लसूणही पाकळीसोबत घेतलेला आहे. तर ते इथे मी कढई घेतली, तेल घालायचं आहे आणि ह्याच्यामध्ये ना ओवा थोडासा क्रश करून घालायचा आहे, म्हणजे पचनाला जरा बरं पडतं आणि चव खूप छान येते. आपण जो वाटण केला आहे मसाला त्याच्यामध्ये ॲड करायचं, छान तेल सुटतंच तोपर्यंत फ्राय करायचं आहे. आपल्याला हळद, मीठ, तिखट जे आहे आपलं नॉर्मली बेसिक आपण जे वापरतो घरातलं ते सगळं ॲड करायचं आहे. मी वेगळा कुठलाही फिश मसाला वापरत नाही, आपल्या घरातला आहे तोच वापरते. इथे तुम्ही बघू शकता मस्त असं तेल सुटलेलं आहे छान. आणि ह्याच्यामध्ये मी एक ग्लासभर असं पाणी घातलं आहे, कारण की तो उकळतो, थोडासा कमी होतो, आटला जातो, त्या हिशोबाने थोडंसं पाणी जास्त घालायचं. आता थोडीशी उकळी यायला लागली की त्यामध्ये आपण फिश आहे, तुम्हाला जर तुम्ही डायरेक्ट फिश टाकणार असाल तर तुम्ही डायरेक्ट फिशचे काही तुकडे टाकले तरी चालतील. आणि त्याचप्रमाणे इथे कोकमाचे एक दोन तुकडे आहेत ते मी घालणार आहे आणि चवीप्रमाणे मीठ. तर अशा पद्धतीने साधं सिंपल इथे रश्श्याचं आपण जे फिशचं जे कालवण आहे, हलव्याचा रस्सा आहे तो आपला तयार आहे. तुम्ही बघू शकता छान अशी तरी आलेली आहे, खूप पातळ नाही, खूप घट्ट नाही, मस्त असं तयार झालेलं आहे. आता हे आपण बाजूला ठेवणार आहोत, गॅस बंद केलेला आणि आता आपण आता फिश फ्राय करायला घ्यायचं आहे. तर इथे मी तांदळाचं पीठ घेतलं आहे, त्याच्यामध्ये तीन चार चमचे रवा घातलेला आहे, चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे, हळद आणि थोडंसं लाल तिखट घालायचं आहे आणि ते छान मिक्स करून घ्यायचं आहे. कारण ह्याच्यामध्ये हळद आणि लाल तिखट कशाला, तर आपण वरचं जे कोटिंग असतं त्यालाही थोडीशी टेस्ट असेल ना तर ते खायला खूप छान लागतं, कुरकुरीत असं. अशा पद्धतीने आपलं पीठ आहे ते रेडी आहे. तर आधी मुलांचं करून घेणार आहे. सो मुलांच्या आहेत त्या कोलंब्या फ्राय करायच्या. तर एक एक कोलंबी असं खूप पण त्याला चिटकवत बसायचं नाही, रवा आणि तांदळाचं पीठ जस्ट टाकायचं, एक दोन सेकंदामध्ये काढून घ्यायचं आणि उलटे पालटे करायचे तव्यामध्ये आणि मस्त असे तुम्ही बघू शकता कुरकुरीत असे छान फ्राय होतात. आणि इथे आपल्या ह्या कोलंब्या आहेत त्या फ्राय झालेल्या आहेत. मुलांचं कोलंबी फ्राय झाल्यानंतर इथे आमचं जे आहे म्हणजे मोठ्या माणसांचे तिखट हे कोलंबी फ्राय आहे, तवा फ्राय ते तयार करून घेतलेले आहे. ते सुद्धा सेम प्रोसेसमध्ये करायचे, खूपही त्याला कोटिंग करत बसायचं नाही, नाहीतर मग ते पीठ पीठ लागतं खाताना. आणि दोन तीन वेळा असे वर खाली छान फ्राय करून घेतले, खूप वेळ लागत नाही आणि खूप तेलही नाही लागत. तुम्ही बघू शकता खूप कमी तेल वापरते, जसं लागेल तसंच वापरायचं. तर आता ह्यांचे फिश फ्राय करायचे तर काय करायचं ना, थोडासा जरा वेळ आपण ते तव्याच्या बाजूला ठेवायचं, म्हणजे एक्स्ट्रा जे काही तेल वगैरे असतं ते नितळून जातं. हलवा जे आहे लहान मुलांचे ते आता मी घेतले ते सुद्धा सेम पिठामध्ये थोडेसे घोळून घ्यायचे आणि तव्यावरती ठेवायचे. तोपर्यंत आधीची जी मच्छी असते ना ती थोडीशी साईडला ठेवायची, म्हणजे काय होतं त्यातलं तेल निघून जातं. तर अशा पद्धतीने आपल्या कोलंब्याही फ्राय झालेल्या आहेत मस्तपैकी आणि मुलांचंही फिश झालेलं आहे. तर आम्ही आमचं माझं फिश आम्ही आमचं टाकतोय तिखट असं. तर ही थोडीशी कसरत असते मला, त्यांचं वेगळं माझं वेगळं, म्हणजे नॉनव्हेज बनवलं की असं थोडंसं असतं. तर इथे तुम्ही बघू शकता मस्त असे कुरकुरीत हलवा फ्राय हा झालेला आहे. आणि खूप बेसिक जर तुम्ही नॅचरल इन्ग्रेडियंट्स म्हणजे थोडंसं ऑथेंटिक पद्धतीने केलं ना, म्हणजे खलबत्त्यातला किंवा वाटण हे, तर आलं लसूण पेस्ट, फ्रेश आलं लसूण पेस्ट, कोथिंबीर, तर त्याला चव खूप चांगली येते. आता आपला हलवा फ्राय ते व्यवस्थित झाला ना, तर शेवटला काय करायचं, अख्खा लसूण घ्यायचा पाकळीसकट, थोडासा चेचायचा आणि तो असा वरून पसरायचा आणि कढीपत्त्याचं काही पानं पसरायची आणि पुन्हा थोडंसं वर खाली त्याला फ्राय करायचं, कारण की मग लसूणचा जो एक फ्लेवर आहे ना तो खूप सुंदर उतरतो आणि कढीपत्त्याचा फ्लेवर एक खूप छान लागतो. हा ट्विस्ट मी काल करून बघितला आणि एकच नंबर लागलं, म्हणजे एकच नंबर लागत होता, जी काही टेस्ट आहे ती. तर अशा पद्धतीने आपली फुल थाळी आहे, फिश थाळी ती तयार आहे. मस्त कुरकुरीत कोलंब्या, हलवा फ्राय आणि मस्त असा रस्सा. तर हा जो काही ट्विस्ट केलेला ना लसणीचा, तो एकच नंबर होता गाईस. बनवून बनवून ॲक्च्युली मी थकले, खूप वेळ झालो मी उभी होते आणि काय काय चालू होतं करायचं. सो बेसिकली ही जी टेस्ट आहे ना ती ऑथेंटिक पद्धतीनेच मिळते. सो ट्राय करा की फ्रेश आलं लसूण पेस्ट आणि हे जे आहे ते तुम्ही फ्रेश यूज कराल, बाकीचे मसाले. तर हा व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. स्वतःच्या पाठीवर थाप मारावी अशी टेस्ट होती. तर नक्की भेटूयात पुन्हा एका व्हिडिओमध्ये. Bye bye.